Pandharpur तालुक्याच्या राजकारणाच्या आणि अर्थकारणाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून येत्या 25 डिसेंबरपासून Pandharpur शहरामध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. या कथेच्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील अनेक भागातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक Pandharpur मध्ये दाखल होत असून Pandharpur मध्ये आलेल्या भाविकांची अभिजित आबा पाटील यांच्याकडून मोठ्या आपुलकीनं विचारपूस केली जाते. Pandharpur मध्ये सुरू होणाऱ्या या कार्यक्रमासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक Pandharpur मध्ये दाखल होणार असून या भाविकांसाठीच्या सर्व सोयीसुविधांचं नियोजन अभिजित आबा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतर अभिजित आबा पाटील हे नाव Pandharpur मंगळवेढा मतदारसंघाच्या राजकारणामध्ये चांगलं सक्रिय झालं असून abhijit patil यांच्याकडून येत्या काळामध्ये थेट आमदारकीच्या रणांगणामध्ये देखील दंड थोपटले जाणार आहेत आणि त्याचीच तयारी म्हणून Pandharpur मंगळवेढा मतदारसंघ तसेच सोबत गरज पडली तर माढा मतदारसंघामध्ये देखील अभिजित आबा पाटील यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे बांधणी केली जाते. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून abhijit patil हे थेट लोकांच्या संपर्कात जात असताना लोकांशी चांगला संवाद करून ते लोकांशी स्वतःची नाळ जोडून घेण्याचा प्रयत्न अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत आणि त्याचाच एक भाग म्हणून पंढरपूरकरांसाठी एक खास पर्वणी म्हणून या महाशिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. Pandharpur मधील भाविक तसेच महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांसाठी खास जातीने लक्ष देत असताना abhijit patil यांनी ही केलेली विचारपूस ही निश्चितपणानं भाविकांना सुखावणार आहे. यातून abhijit patil यांच्या मनाच्या मोठेपणाचं निश्चितपणानं दर्शन होतंय.
म्हटलं आई आई करते मला एकदम चांगले आहे म्हटलं. चांगले बाबा म्हणते उभे राह नाही म्हणते पुढच्या वर्षी आमदार केले म्हटलं आलाच निवडून.
<laughs> तुमचा आशीर्वाद पाहिजे.
हा हे बिलकुल आलाच.
हा. काय कमी जास्त असलं सांगा. हा, कुठून आले मावशी? पुणे. तुम्ही? मुंबई. तुम्ही आजी? जळगाव. चाळीसगाव. चाळीसगाव जळगाव जिल्ह्यातच आहे. अजिंठा लेणी. कळंबला कारखाना आहे माझा, धाराशिव. हा हो होय. तुम्ही आजी किती वय आहे?
आता पहिले काय
हा?
100.
100.
नाही नाही, हा, इथून तिथं होत ऐंशी.
80 85.
हा, जेव्हा जेव्हा तुम्ही जेव्हा काय अडचण नाही.
आमची आई, आमची आई, आमची आई.
तुमची आई.
अजिंठा लेणी.
हो, अजिंठा लेणी माहिती की. होय.
तुमच्या कृपेने आमचं देवस्थान झालं.
आम्हाला सांगा काय सेवा द्या, सेवा करतो आम्ही बी.
करा ना, तुम्हाला जी करू वाटेल ती करा.
करा ना.
कोण स्वयंपाकाला करा, कोणी इथं मदत करा, त्यांना मदत करा. आले लोकाला हा म्हाताऱ्या माणसाची सेवा करू, सगळे मिळून करू.